नमस्कार, स्मार्ट गृहिणींसाठी लक्षात ठेवण्यासारख्या स्मार्ट टिप्स. पहिली टिप्स आहे, पुरी, भाजी किंवा कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल चांगले गरम करूनच मग त्यात तो पदार्थ सोडावा. तेल चांगले गरम नसेल तर तो पदार्थ खूप तेल धरतो. दोन. पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीत चमचाभर तूर डाळ टाकली की पुरण चांगले शिजते व कटही चांगला येतो. तीन. ब्लॅक टी बनवताना म्हणजेच कोरा चहा बनवताना चहामध्ये खायचा खायच्या लिंबाची एक ते दोन पाने चहामध्ये टाका, चहा स्वादिष्ट बनतो. चार. किचन ओटा पुसल्यानंतर कपड्यांचा कुबट वास येतो. अशा वेळेस ते कपडे गरम पाण्यामध्ये लिंबाचा रस आणि निरमा पावडर टाकून काही मिनिटे भिजत ठेवा. नंतर ते कपडे धुवून टाका. लिंबामुळे कपड्यांचा खराब वास कमी होतो. पाच. शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, त्यामुळे भात बाधत नाही. सहा. लोणी कडवताना त्यामध्ये एक मिठाचा खडा किंवा चिमूटभर मीठ टाकल्यामुळे तूप कणीदार होते. सात. थंडीच्या दिवसामध्ये इडलीचे पीठ चांगले आंबवण्यासाठी थोडेसे पाणी गरम करून पीठ बारीक कर करत असतानाच टाका, पीठ चांगले आंबवले जाईल. आठ. कोबी शिजवताना त्यामध्ये व्हिनेगर किंवा लिंबाचा दोन ते तीन थेंब टाका, कोबी चवदार लागेल. नऊ. मऊ लुसलुशीत चपाती बनवण्यासाठी चपातीची कणिक मळून दहा ते पंधरा मिनिटे मुरू द्यावी आणि नंतर चपाती बनवावी, यामुळे चपाती मऊ लुसलुशीत बनते. दहा. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ असावे. किचन ओटा, शेगडी, ओव्हन नीट व व्यवस्थित स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ किंवा कीटक होणार नाही. अकरा. दुधावर जाडसर साय हवी असेल तर दुधाच्या भांड्यावर पांढरा कपडा बांधून दुधाचे भांडे फ्रीजमध्ये ठेवावे, जाडसर साय येते. बारा. पुऱ्या कमी तेलकट व्हाव्यात, पुरीला रंग छान यावा, पुरी टम्म फुगावी यासाठी पुरीची कणिक मळताना त्यामध्ये एक चमचा साखर टाकावी. तेरा. पोळ्यांच्या डब्यामध्ये आल्याचे एक दोन काप ठेवावेत, म्हणजे पोळ्या नरम राहतात आणि पोळ्यांचा वासही येत नाही. चौदा. भेंडीची भाजी बनवताना त्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घालावा. भेंडीची भाजी चिकट होत नाही आणि चवीलाही अगदी छान टेस्टी होते. पंधरा. कोथिंब कोशिंबीर बनवल्यानंतर लगेच त्यामध्ये मीठ घालू नये. खाण्याच्या वेळी मीठ घालावे म्हणजे कोशिंबीरला पाणी सुटत नाही. सोळा. पनीर तेलात फ्राय करण्यापेक्षा ते थंड पाण्यात बुडवून ठेवावे म्हणजे ते नरम आणि स्पॉन्जी होते.
सतरा. पनीर बनवताना निघालेले पाणी टाकून न देता पाणी चपाती किंवा पराठे या यांनी कणिक मळताना त्याचा वापर करावा. चपाती किंवा पराठे जास्त टेस्टी व मऊ होतात. अठरा. तळलेल्या पदार्थातील तेल निथळण्यासाठी न्यूजपेपरचा वापर करू नये. त्याऐवजी टिश्यू पेपर वापरावा किंवा कोरा पेपरही वापरू शकता. एकोणीस. फोडणी करताना तेल चांगले गरम झाल्यावरच जिरे, मोहरी टाकावी म्हणजे फोडणी छान बसते. वीस. भजी बनवताना त्यात थोडेसे तांदळाचे पीठ टाकावे, यामुळे भजी अधिकच कुरकुरीत होतात. एकवीस. तळणाचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात थोडेसे मीठ टाकावे. बारा. बावीस. भजी बनवताना बॅटरमध्ये थोडं गरम तेलाचे मोहन मिसळावे, भजी छान कुरकुरीत होतात. तेवीस. तळलेले तेल पुन्हा वापरू नये. चोवीस. भाजीची ग्रेव्ही चविष्ट होण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापर करावा. भाजीची ग्रेव्ही छान चविष्ट तयार होते. पंचवीस. कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना त्यामध्ये अर्धा चमचा साखर घालावी. साखर कॅरमलाइज होऊन ग्रेव्हीचा रंग आणि चव छान येते. सव्वीस. मेथीची भाजी बनवताना नेहमी मिर मिरची परतून झाल्यानंतरच भाजीतील पाणी पूर्ण निथळून द्या, नंतर परतताना टाका आणि पूर्ण नीट व्यवस्थित परतल्यानंतरच भाजीत पाणी टाका. भाजी कडवट होणार नाही, चवदारही लागेल. सत्तावीस. वरणाला फोडणी देताना सर्व वस्तू टाकून परतून झाल्यानंतर डाळीचे पाणी प टाकून झाकण पटकन ठेवा. वरणावर वरणामध्ये फोडणीचा वास टिकून राहतो. अठ्ठावीस. थंडीमध्ये मटकीला जास्त मोड येण्यासाठी मटकी सर्वप्रथम कोमट पाण्यामध्ये भिजत घाला आणि निथळल्यावर ठेवा आणि निथळल्यानंतर पूर्ण चोवीस तास त्याला मोड येऊ द्या, कारण थंडीच्या दिवसामध्ये मोड येण्यासाठी जास्त कालावधी लागतो. एकोणतीस. भाजी जर खारट झाली असेल तर मळलेल्या गव्हाच्या पिठाची गोळी पातळ भाजीमध्ये टाका, भाजीतील खारटपणा पूर्णपणे शोषून निघेल. तीस. पनीरची भाजी बनवताना ग्रेव्हीमध्ये पावभाजी मसाला पण टाका, भाजीची चव छान येते. एकतीस. मसाल्यांना जाळी लागू नये यासाठी मसाल्यामध्ये थोडे मीठ ठेवावे, यामुळे मसाल्यांना जाळी.